नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत मेहुण येथील संत मुक्ताबाई यांच्या दर्शनाला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मुक्ताईनगर जळगावपासून 58 किलोमीटर तर भुसावळपासून 32 किलोमीटर अंतरावर आहे. मुक्ताईनगरपासून 20 किलोमीटर अंतरावर मेहुण या गावाजवळ संत मुक्ताबाईचे भव्य मंदिर आहे. महाशिवरात्री व वैशाख वैद्य दशमी या दिवशी महाराष्ट्रातील वारकरी गावागावातून दिंड्या घेऊन मुक्ताईनगर येथे येत असतात. मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे सन 1279 साली झाला. अवघ्या 18व्या वर्षी मुक्ताबाई यांनी समाधी घेतली. संत मुक्ताबाई या 13व्या शतकातील एक प्रसिद्ध संत कवयित्री होत्या, ज्या संत ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी ताटीचे अभंग आणि ज्ञानबोध यांसारख्या ग्रंथांची रचना केली. तसेच त्या योगी चांगदेवांच्या गुरु होत्या. त्यांचे वारकरी संप्रदायात महत्त्वपूर्ण स्थान आहे. संत मुक्ताबाई यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला. संत मुक्ताबाई यांचे आई वडील म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी. संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव मुक्ताबाई यांचे मोठे बंधू. संत मुक्ताबाई यांचे ताटीचे 42 अभंग प्रसिद्ध आहेत. संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतल्यानंतर त्यांना ताटी उघडण्यासाठी विनवण्या करणारे अभंग त्यांनी रचले. ज्ञानबोध या ग्रंथाचीही रचना मुक्ताबाई यांनी. संत मुक्ताबाई यांना मुक्ताई या नावाने देखील ओळखले जाते. संत मुक्ताबाई यांच्या परिसरात सोमेश्वराचे प्राचीन मंदिर आहे.
असे म्हटले जाते की संत मुक्ताबाई या ठिकाणी गुप्त झाल्या. तुम्ही बघू शकता, डाव्या बाजूला सोमेश्वराचे मंदिर आहे, तर उजव्या बाजूला मुक्ताबाईचे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, मंदिराच्या मागच्या बाजूला वारकरी संप्रदायांसाठी राहण्यासाठी सोय केलेली आहे. संत मुक्ताबाईचे प्राचीन मंदिर पाण्याखाली गेल्यामुळे या नवीन मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. मंदिराचा सभामंडप खूप मोठा आहे. या ठिकाणी वारकरी लोटांगण घालतात. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला मुक्ताबाईची सुंदर व बोलकी प्रतिमा बघायला मिळते. तसेच मंदिरात आपल्याला विठ्ठल रखुमाईचे देखील दर्शन होते.
संत मुक्ताबाईचे मंदिर तापी नदीच्या किनारी आहे. संत मुक्ताबाईचे प्राचीन मंदिर पाण्याखाली आल्यामुळे या नवीन मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. ते बघा, तुम्ही बघू शकता मुक्ताबाईचे प्राचीन मंदिर. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील या ठिकाणी संत मुक्ताबाईच्या दर्शनाला तुम्ही एकदा नक्की या.